आपल्या तालुक्याची भाग्यलक्ष्मी अगस्ती सहकारी साखर कारखान्याच्या 32वा बॉयलर अग्निप्रदीपन सोहळा आणि 25-26चा गाळप हंगामाचा शुभारंभ ज्यांच्या शुभ हस्ते आपण केला ते आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब, दुसरे आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान हरिभक्त परायण केशवबाबा चौधरी, आपल्या कारखान्याचे माजी चेअरमन आमचे मित्र आदरणीय प्रकाशराव मालुंजकर, कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन गुलाबराव शेवाळे, आपल्या तालुक्यातील प्रगतशील शेतकरी पांडुभाऊ नवले, बाळासाहेब देशमुख, आपल्या मार्केट कमिटीचे उपाध्यक्ष रोहिदासजी भोर, डॉक्टर मनोज मोरे, गंगाधर धुमाळ, भाऊसाहेब बराते, मार्केट कमिटीचे चेअरमन भानुदासजी तिकांडे, सुरेश नवले, अक्षय आवाळे, अशोक पाटील नवले, आनंदराव वाकचौरे, बाळासाहेब ताजने, सर्व तालुक्यातून आलेले सर्व प्रमुख कार्यकर्ते, शेतकरी बंधू, माझे सर्व सहकारी संचालक, सर्व विभाग प्रमुख, आपल्या कामगार संघटनेचे अध्यक्ष, त्यांचे सर्व सहकारी, आपल्या इलेक्ट्रिक मीडियाचे श्री दातखिळे, श्री अमोल शिर्के, सर्वच कामगार बंधू बंधू आणि भगिनी, खरं म्हणजे आमच्या सर्वांच्या दृष्टीनं 25-26चा काळ हंगाम आज जो सुरू होतोय तो खरं म्हणजे ह्या तालुक्याच्या दृष्टीने अत्यंत भाग्याचा असा क्षण आहे. गेले अनेक दिवस तालुक्यात, जिल्ह्यात चर्चा होते, आमदार साहेब हा कारखाना चालूच होणार नाही, आमदार आजारी पडले, आपले चेअरमन आजारी पडले, ते राजीनामा देणार आहेत आणि हा कारखाना काही चालणार नाही, असा अनेक प्रकारच्या चर्चा सुरू झाल्या. आमची कामगार यंत्रणा सगळी डिस्टर्ब झाली. परंतु परबत असेल, आमची सर्व संचालक मंडळी आहे, मच्छिंद्र असेल, अशोक असेल, या सगळ्यांनी स्वतः त्या आमचे जे काही मुकदम मंडळी यांची भेट घेऊन चांगल्या पद्धतीचं सगळं वातावरण आपण केलं आणि अत्यंत अडचणीचा काळ गेली 32 वर्ष आपण आज हा जो काय हंगाम सुरू करतोय, 32 वर्षातला सगळ्यात अडचणीचा हा 25-26चा सीझन मला वाटतो. आम्ही अल्पमुदत कर्ज घेतलं, ते मागचं देणं आणि मागचे पेमेंट सगळं गेलं, परंतु हंगाम सुरू करायला 40 कोटी रुपयाची आवश्यकता होती आणि हे फार मोठं आव्हान आमच्या सर्व संचालक मंडळापुढे होतं. आमदार साहेबांनी आणि दादांनी प्रयत्न करून बँकेच्या चेअरमन साहेबांना 2-3 वेळा विनंती केली आणि म्हणून त्यांच्या प्रयत्नानं पहिले 20 कोटी रुपये आम्हाला मिळाले बँकेकडून. त्याच्यातून 8 कोटी आमची कपात झाली त्याच्यातून आणि 12 कोटी आम्हाला ह्या सगळ्या याच्यातून मिळाले. आणि म्हणून 40 कोटी आणि 12 कोटी मिळाले, हा मोठा 25-30 कोटी अजून आम्हाला उपलब्ध करायचे होते. आणि म्हणून तालुक्यातील काही आमच्या मित्रांनी मदत केली, जवळजवळ 12 कोटी रुपये त्यांनी दिले. कारखान्याचे जे काही भागधारक आहे, जे काही व्यापारी मंडळी आहे, यांनी 10 कोटी रुपये दिले आमदार साहेब, असे 22 कोटी. आणि पतसंस्थांनी जी मदत केली तेच आम्ही मित्र म्हणतो, कारण ते नाव घेतल्यानंतर सुद्धा त्यांच्यावर सुद्धा आमच्या संस्थेवर काही कारवाई सुरू झाली, म्हणजे त्यांची माहितीच्या अधिकारामध्ये असू द्या, त्याला आपण समर्थ आहेत, आपण काही कोणी त्याच्यात हे केलेलं नाही. परंतु अशा अडचणीच्या काळामध्ये ह्या अगस्ती कारखान्याला सातत्यानं खूप मदत ह्या तालुक्यातील अनेक संस्था असतील, ह्या तालुक्यातील सर्व कार्यकर्ते, ह्या तालुक्यातील सर्व शेतकरी आणि ह्या कारखान्याचे सर्व कामगार, ह्या सर्व मंडळींनी अथक खरं म्हणजे प्रेम ह्या कारखान्यावर केले. अगस्तीची कृपा आहे या संस्थेवर. अगस्तीच्या नावावर ज्या संस्था आहेत त्या खरं म्हणजे किती अडचणीत आल्या तरी शेवटी अगस्ती मुनींच्या आशीर्वादानं ह्या संस्थेची गेली 32 वर्ष पहिल्यापासून अडचणीत कारखाना, परंतु 32 वर्ष आपण सगळ्या तालुक्यातील जनतेनं, ऊस उत्पादक सभासदांनी आणि कामगारांनी खूप प्रेम ह्या कारखान्यावर केलं. हा कारखाना चाललाच पाहिजे कोणत्याही परिस्थितीत. आणि म्हणून मी तर 5-6 महिने आजारी होतो, परंतु सातत्यानं जिथं जिथं आमदार साहेबांना भेटावं लागेल, दादांना भेटावं लागेल, बँकेच्या चेअरमन साहेबांना भेटावं लागेल, अनेक जिथं पैसे उपलब्ध करता येतील तिथं उपलब्ध करण्याचं काम आम्ही सर्व संचालक मंडळांच्या साहेब मदतीनं आपण केलं. आणि आजचा हा गळीत हंगाम आमदार साहेब अतिशय निर्विघ्नपणे तुमच्या प्रयत्नाने जी काही तुम्ही मदत करता आहात, आम्ही सुद्धा सगळे हा सीझन अतिशय चांगल्या पद्धतीनं पार पडेल, सगळ्यांनी मदत केली. कामगारांनी सुद्धा त्यांचे पगार राहिले, अजूनही आम्हाला 5-6 पगार करायचे, दीपावलीला त्यांना एक पगार आणि आम्ही 8 ते 30चा बोनस दिला. रिटायर कामगारांना सुद्धा थोडं 25-30-30% आम्ही त्यांची रक्कम दिली. आणि म्हणून शेतकऱ्यांना सुद्धा 2700 रुपये आपण जे दिले होते, आपण दीपावलीला 100 रुपये देऊन 2800 रुपये ह्या वर्षीचा आपण कार्यक्षेत्रामध्ये भाव दिलेला आहे. आणि म्हणून सातत्यानं हा प्रयत्न आपण करतो आहोत. बाहेरच्या गेटकेनमध्ये राहुरी असेल, नेवासा असेल, प्रामुख्यानं आमचा इगतपुरी तालुका असेल, आमचा निफाड तालुका असेल, या सगळ्या मंडळींनी ऊस उत्पादकांनी खूप प्रेम ह्या कारखान्यावर केलेलं आहे. अनेक मंडळी 200-300 रुपये जादा भाव या अगस्तीपेक्षा जास्त देतात, परंतु एक विश्वास या अगस्ती कारखान्याने सगळ्या जिल्ह्यामध्ये विश्वास संपादन केलेला आहे. एक ग्रॅमचा सुद्धा काट्याचा इथं काही गडबड गोंधळ नाही. अनेक शेतकऱ्यांनी मला सांगितलं, आम्ही साहेब तुम्हाला न सांगता अनेक बाहेरून आम्ही वजन करून आणले तर तुमच्या काट्यावर आम्ही गाड्यांची वजन केली, कुठेही तो गडबड गोंधळ नाही. आणि म्हणून तो विश्वास जो आहे बाकी शेतकऱ्यांचा, का जरी 200 रुपये कमी पडले तर ह्या गडबडीमध्ये तिथं काय आम्हाला तोटा होत नाही. आणि म्हणून हे सगळं काम अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण सगळे करतो आहोत. आणि मला विश्वास आहे की आमचा सगळ्यांचा मनोदय 4 लाखापर्यंत आहे, परंतु 3.5 लाखापर्यंत सुद्धा गाळप आपण कोणत्याही परिस्थितीत या सीझनमध्ये आपण करू. जवळजवळ 1.5-1.75 लाख टन कार्यक्षेत्रामध्ये ऊस आहे. बाहेरूनही बी अनेक स्पर्धा आहे. आमदार साहेब, इतक्या स्पर्धा कारखानदारीमध्ये आज वाढल्या आहेत का प्रत्येकजण 10,000 टनी, 7,000 टनी, 15,000 टनी एक्सपान्शन करून खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्या कॅपॅसिटी या कारखान्यांनी जिल्ह्यामध्ये वाढवलेल्या आहे. 2-3 महिन्यामध्ये क्रशिंग करून ऊस संपवायचा. आणि म्हणून ही जी काही गरीब अडचणीचे कारखाने आहेत त्या कारखान्याला फार मोठी अडचण या सगळ्यांच्यामुळं येऊ शकते. परंतु अगस्ती महाराजांच्या कृपेनं आपल्या ह्या तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांच्या भक्कम पाठिंब्यानं, ह्या कामगारांच्या सगळ्या भक्कम त्यांच्या परिश्रमानं आणि आमदार साहेब अजितदादा पवार साहेब या बँकेचे चेअरमन आज दिवंगत झालेले आहेत, आपल्यात नाही आहेत, परंतु खूप मोठी मदत त्यांनी सुद्धा या कारखान्याला गेली अनेक वर्ष केली. आणि म्हणून तो एक आधार आमचा याच्यातून निखळलेला आहे, त्यांना श्रद्धांजली आपण वाहिलेली. आणि म्हणून या सगळ्या अडचणीतून खूप चांगलं काम शेतकरी आमच्या संचालक मंडळाने डॉक्टर साहेब सगळा एक तालुक्यातला दौरा प्रत्येक गावावर केला. ऊस वाढवला पाहिजे, कारण शेवटी स्वतःचा ऊस जर 4-5 लाख टन जर झाला नाही तर ह्या कारखान्याला फार बुवा आपण ह्या बाकीच्या कारखान्यांना स्पर्धा करू शकू अशी परिस्थिती नाही. आणि म्हणून ऊस वाढला पाहिजे. स्वतःचा ऊस झाला तर त्यांच्याबरोबरीनं भाव देण्याची स्पर्धा सुद्धा आपण करू शकतो. परंतु 1.5 लाख टन ऊस, 2 लाख टन ऊस बाहेरून आणायचा 2-3 लाख आणि त्याचा 800-900 रुपये वाहतुकीचा तोटा, आणि जर तो आणला नाही तर लाख दीड लाख घालून बंद करणं, कामगारांचे पगार द्यावेच लागतात. ह्या सगळ्या अडचणींना तोंड देण्यासाठी खरं म्हणजे तालुक्यातील सर्व शेतकरी बंधूंना मी विनंती करीन, कारण बाकीच्या भाजीपाल्यांमध्ये अनेक अडचणी आहेत. खूप भाव आला, प्रत्येक महिन्यामध्ये भाव सगळे संपले आणि ऊसासारखं पीक जे आता यायचं जे काही नवीन तंत्रज्ञान झालेलं आहे, आपले काही संचालक मंडळ, काही शेतकरी, मला वाटतं चितवड्याचे कैलास वगैरे ही सगळी मंडळी काही जाऊन आली बारामतीला, आणि म्हणून ते तंत्रज्ञान जर आपण विकसित केलं तर त्याच्यात दुप्पट उत्पादन वाढण्याचं त्याच्यामध्ये, आणि म्हणून तो सुद्धा प्रयत्न आपण अडचणीत असल्यामुळं फार खर्च त्याच्यावर कारखाना करू शकत नाही, परंतु काहीतरी मार्ग बँकेकडून त्या शेतकऱ्यांना जे ग्रुप आहेत यांना सुद्धा मदत करण्याच्या दृष्टीनं तोही प्रयत्न आपण करतो आहोत. आणि म्हणून आपल्या सगळ्यांच्या प्रेमानं, सगळ्या मंडळींच्या यांना आशीर्वादानं हा कारखाना सातत्यानं चालू ठेवण्यासाठी आम्ही अथक प्रयत्न करतो आहोत. कारण हा तालुका अकोले तालुक्याला लोक म्हणतायत, काही मंडळी चर्चा करतायत, फार तुम्ही एवढं इकडं कर्ज घे तिकडं कर्ज घे, कशा का? अरे ह्या तालुक्यातील शेतकऱ्यांनी एकाही शेतकऱ्यांनी सुद्धा कधी कंप्लेंट या कारखान्यावर येऊन केली नाही, कारण त्यांना माहिती आहे अगस्ती नसताना ह्या शेतकऱ्यांच्या झालेल्या अडचणी, त्यांना झालेला त्रास हा सगळा सहन केलेला आहे या तालुक्यातल्या मंडळी. आणि म्हणून काहींना वाटत होतं हा बंद झाला म्हणजे संपला अकोल्याचा सगळं विषय. अनेक मंडळींचा आमदारांनी ऐकलं, मी सुद्धा ऐकलं, पण ह्या तालुक्यातली जनता, ह्या तालुक्यातले कार्यकर्ते, आपल्याला वर मदत करणारे सगळी मंडळी, फडणवीस साहेब असतील, शिंदे साहेब असतील, दादा असतील, दादानी तर ते त्यांचंच हे आपण केलं, आणि म्हणून ही सगळी मंडळी वरचे स्वतः लेवलवर आपल्याला मदत करतायत. आमदार साहेब सातत्यानं सगळ्या कारखान्याला आपल्याला मदत करतायत. आणि म्हणून माझी विनंती, आपण ऊस वाढवला पाहिजे, अतिशय चांगला हा सीझन आपल्याला करायचा आहे. आणि म्हणून भावाची सगळीकडं चढावड चालू आहे, परंतु माझी विनंती, आपण खूप अडचणीत आहे, तरीसुद्धा आपण गेल्या वर्षी 2800 रुपये दिला आहे आणि ह्या वर्षी मी सगळ्या संचालक मंडळाच्या वतीनं आपल्या सगळ्यांना सांगतो, सर्व शेतकरी बंधूंना, का 25-26च्या ह्या हंगामाचा आपण भाव आपण 3000 रुपये आपण भाव या बाकीच्या कारखान्याबरोबर आपण देऊ सगळ्यांना. आणि म्हणून तो प्रयत्न आम्ही सगळे मंडळी करू. आपण खूप अडचणीतून खूप लोकांनी प्रेम केले या कारखान्यात. 35-40 कोटी उपलब्ध करणं खाजगी लोकांकडून, काही संस्थांकडून ही काही सोपी गोष्ट नाही, परंतु एक विश्वास ह्या कारखान्यावर आहे सगळ्या मंडळीचा आहे, म्हणून सगळी मंडळी मदत करतायत. आमदारांनी खूप आता हे रस्त्याचं काम म्हणजे आयुष्यातलं ह्या सगळ्या रोडचं खूप महत्त्वाचं आहे. एवढं 25-30 कोटी रुपये खर्च करून हा रस्ता सगळ्या कारखान्याच्या अवतीभोवती सुद्धा त्यांनी सगळे काम केले. खूप काम या तालुक्यामध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली उभं राहिलेलं आहे. आणि म्हणून खरं म्हणजे त्यांनाही मनपूर्वक सगळ्या संचालक मंडळाच्या वतीनं धन्यवाद देतो. अशीच मदत, अशीच कृपा आपली सगळ्यांची या कारखान्यावर असू द्या.